अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं चॅनल माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. काल माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनी त्यांचं मन मोकळं केलं. बऱ्याच खूप कमेंट्स आल्या की ताई का मला ना आयुष्य नकोसं झालं आहे, स्वामी किती परीक्षा बघणार, खूप अडचणी आहे, सासरचा त्रास आहे, कोणाला फायनान्शियल त्रास आहे. अशाही कमेंट्स आल्या की ताई माझ्याकडे एक रुपयासुद्धा नाही आता, देव किती परीक्षा बघणार आहात. कोणाला शारीरिक त्रास आहे तर कोणाला मानसिक त्रास आहे तर कोणाला आर्थिक त्रास आहे. तर ह्या सगळ्या त्रासातून कसं बाहेर पडायचं? काही ना काही तर ना उपाय असेल. काय होतं, जेवढी जास्त स्वामी सेवा करतो तेवढा जास्त त्रास होतो, तेवढ्या जास्त अडचणी वाढतात आणि तेवढ्या जास्त घरात कटकटी वाढतात. कटकटीवरनं पण बऱ्याच कमेंट्स आल्या. मला त्यांना एक सांगायचं आहे, हे बोलणं खूप सोपं आहे. मी तुम्हाला काहीतरी स्वामींचा संदेश तुमच्यापर्यंत पाठवत असते, तुम्हाला थोडासा धीर येतो. हे बोलणं जेवढं सोपं आहे माझ्याकडनं तेवढं करणं तुमच्यासाठी तेवढंच अवघड आहे. या सगळ्या वाईट काळातून मी गेलेली आहे आणि मला माहिती आहे की ना अशा वेळेस खरं तर कोण आपले कोण परकं ते कळतं, सेवा करू वाटत नाही, महाराजांशी बोलू वाटत नाही आणि खरंच असं वाटतं की स्वतःला संपवून घ्यावं. पण मैत्रिणींनो मला एक सांगा, आपण जर हा हा जो खेळ लावला आहे, जन्म मृत्यूचा खेळ आहे, आपण जर स सम म्हणजे आपण जर ठरवलं की संपवायचं आहे स्वतःला, फक्त एका क्षणाचा वि विचार करा की मी गेल्यावर माझ्या मुलाबाळांचं काय होईल. बाकी कोणाचाच विचार नका करू, आई वडील वगैरे नाही. मी गेल्यावर माझ्या मुलाबाळांचं काय होईल. मला माहिती आहे कष्ट आहे, प्रत्येकाचा दिवसाचा अंत आहे. बघा, जसं रात्री होऊन सकाळ होते की नाही, जेव्हा अंधकारातून सकाळ प्रकाश पडतो की नाही, त्याच पद्धतीने हे आपलं आयुष्य आहे. याच्यातून पण आपल्याला याच्यातून आपण बाहेर पडणार आहोत आणि महाराज आपल्याला नक्कीच मार्ग दाखवणार आहे. फक्त तुम्ही शांत राहा. तुम्ही मला माहिती आहे की दुःख येणार आहे, संकट येणार आहे, अडचणी तेवढ्याच जास्त येणार आहे, पण यातून मार्ग काढायचा आहे. आणि मला एक सांगायचं आहे की महाराज ना आपल्या भक्ताची खूप जास्त परीक्षा बघत असतात, कारण महाराजांना त्याला तेवढं भरभरून द्यायचं असतं. महाराजांना माहिती की मी याला खूप काही देणार आहे, माझ्या स्वामी भक्ताला मी खूप काही देणार आहे, त्याच्यासाठी थोडी तर परीक्षा ते बघणार ना हो. कारण ते सुख घेण्याच्या तो पात्रतेचा आ म्हणजे ते सुख घेण्याच्या तो म्हणतो ना की तो ते सुख घेऊ शकतो का. दुःख जर तो इतकं झेलू शकतो, जर त्याला इतका त्रास येतोय जर तर तो झेलू शकतो, तर अर्थात तो सुख पण झेलू शकतो. आणि मला माहिती आहे की सुख स्वतः म्हणजे सुखाचे दिवस येतात आणि कधी कधी अशी भीती वाटते, बापरे एवढे दुःखाचे दिवस आले, आता सुखाचे दिवस आल्यावर परत नको दुःखाचे दिवस यायला. मला फक्त एक सांगायचं आहे की असं समजा की हे संपलंय आता, आता याच्यापेक्षा आयुष्यात काहीच वाईट घडू शकत नाही. आता तर स्वामी जेव्हा तुमची परीक्षा बघता तर तेव्हा तुम्हाला माहिती का महाराज आपली परीक्षा का कावर बघता? आपल्या खऱ्या भक्ताची महाराज का परीक्षा बघता? कारण महाराजांना आपला उद्धार करायचा असतो. मी तुम्हाला खरंच सांगते, माझी सुद्धा महाराजांनी परीक्षा बघितली. आता नेहमी मी नेहमी मी म्हणत असते की प्रत्येक गोष्टी आपण सोशल मीडियावर सांगू शकत नाही, पण खरंच तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, असं काहीतरी रात्री घडायचं पण तरी पण सकाळी उठून मी सेवा करायची. खूप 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 तुमच्यासारखंच माझं होतं असं समजायला हरकत नाही. नेहमी तुमच्याकडे पैसा असल्यावर तुम्हाला सगळं सुख मिळतं असं अजिबात नाही. मी त्या मताची अजिबात नाही, कारण माहिती होतं त्या सगळ्या गोष्टी भोगलेल्या आहे. सत्य की सुख असलं की पैसा खूप आहे, पगार पाणी खूप चांगलं आहे, पण ते म्हणतो ना की हा जो त्रास आहे ना हा फार भयानक होता माझ्या आयुष्याच्या बाबतीत. पण मी यातून मात फक्त एकाच गोष्टीमुळे केली, ती म्हणजे स्वामी सेवा. माझी अडचण वाढली की माझ्या स्वामी सेवा वाढायच्या, माझं दुःख वाढले की माझी स्वामी सेवा वाढायची. आणि खरं सांगते, महाराजांनी माझा उद्धार केला. मला इतकं आता मी मला बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात ना की ताई तू संकल्प नाही करत का? करू संकल्प? मला प्रश्न पडतो महाराजांकडे काय काय मागावं. हे मी तुम्हालाही सांगेल की आयुष्यात अडचणी येणार आहे, दुःख येणार आहे, संकट येणार आहे. याच्यापेक्षा जर तुम्ही खूप वाईट काळात आहात तर समजून घ्या की महाराजांना तुमचा खूप मोठा उद्धार करायचा आहे. महाराजांना तुम्हाला भरभरून द्यायचं आहे. त्याच्यासाठीही महाराजांनी मांडलेला खेळ आहे. त्याच्यासाठी तर महाराजांनी आपला खूप मोठा उद्धार करणार आहे. त्या दुःखाला आणि त्या संकटाला नेहमी सांगायचं तू काहीच नाही, तुम्ही क्षुल्लक आहात. तुमच्या त्या त्रासाला नेहमी सांगा तू क्षुल्लक आहे, तुझ्यापेक्षा मोठे माझे स्वामी आहे. तुमच्या अडचणींना खूप नेहमी सांग सांगत जा, ए बाबा ये, तुला काय करायचं कर, माझे महाराज तुझ्यापेक्षा मोठे आहे. जो खरंच स्वामी सेवा करतो त्याला खरंच त्रास होतो, त्याला खूप वाईट दिवसातून जावं लागतं, हे मी मान्य करते. पण त्या आणि हे बघा, हे सगळे भोग आहे. कुठलाही देव आपल्याला स्वतःहून त्रास देत नाही, हे आपल्या कर्माचा भोग आहे आणि कदाचित त्याच्यातून गेल्यावरच आपल्याला सुखाची प्राप्ती होणार आहे. आयुष्यात सगळं नवीन नवीन असताना सगळं जर उपभोग घेतला ना तर नंतर वाईट दिवस येतात. म्हणून मला तरी वाटतं की आधी वाईट दिवस भोगावे, नंतर खूप चांगले दिवस येतात. याचा अनुभव मी प्रत्यक्ष घेतलेला आहे. आता मी फक्त तुम्हाला एक सांगू शकते, मी तुम्हाला फक्त शब्दांचा धीर दे देऊ शकते स्वामी भक्त हो माझ्या मैत्रिणींनो. बाकीचं शेवटी तुमची सेवा, तुमचे कर्म आणि महाराज. काहीच काळजी करू नका तुम्ही. मी कालच्या जेव्हा कमेंट्स वाचल्या मला इतकं वाईट वाटलं. मला असं वा वाटत होतं की तुम्हाला सगळ्यांना येऊन मिठी मारावी आणि तुम्हाला म्हणावं नका घाबरू तुम्ही, याच्यातून मी गेली आहे. जर महाराजांनी मला तारलं तर तुम्हाला का तारणार नाही? तुमच्या सगळ्या मनोकामना महाराज करतीलच. तुम्हाला तुमचा महा तुम्ही म्हणजे महाराज तुमचा उद्धार करणार आहे, यात काही शंका नाही. येऊ द्या ना, थोड्याशा अडचणी येऊ द्या, थोडेसे प्रॉब्लेम येऊ द्या. मला सांगा, जर फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर आपल्याकडे सेवा आहे ना.
त्या सेवा करा, अडचणीतून मार्ग मिळेल तुम्हाला. तुम्ही सेवा करताय का? तुमच्या मनाला विचारा, मी सेवा करते का? आणि मला माहिती आहे की आपली मनस्थिती तेवढी वाईट असते की आपल्याला कुठलीच सेवा करू वाटत नाही. मला वाटतं की नाही करायचं मला. सत्यनारायण असो किंवा भगवान विष्णूंच्या काही सेवा सा सांगितल्या जा जाता ज्या मी स्वतः करते, त्याचा मला भयंकर अनुभव आलेला आहे. म्हणजे इवन माझ्या मिस्टरांना सुद्धा आलेला आहे. त्या सेवा तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. कुठला पण देव बघा, आता माझ्या कर्माचे जे भोग होते कदाचित महाराजांनी ते लग्न झाल्या झाल्यास <clears throat> काही वर्षात ते भोगून घेतले, पण नंतर सुख आलं ना. सुख येणं म्हणजे काय, पैसा येणं ते नाही, माझं डोकं शांत आहे, माझं मन शांत आहे, माझा संसार सुखाचा आहे. याच्या पलीकडे मला नाही वाटत कुठल्याही स्त्रीला काही हवं असेल. तुमच्या पण आयुष्यात त्या मार्गातून, त्या संकटातून तुम्ही जात असाल तर नका घाबरू. तुम्हाला माहिती का, तुमच्यापेक्षा पण वाईट दिवस काही लोकांचे आहे. तुम्ही खूप सुखात आहात, तुम्हाला राहायला छत आहे, खायला दोन टाइमचं अन्न आहे. फक्त हे कर्म आहे, हा कर्माचा भोग आहे जो कोणालाही आपल्याला यातून कोणालाही सुटका नाहीये. तुम्ही आहात ना, तुम्ही स्वामी सेवा करा. कुठलाच नियम, मी तुम्हाला नेहमी सांगत असते की नामस्मरण करायला कुठले नियम आले, काय नियम आले, एक पाऊल फक्त महाराजांसाठी टाका. एक पाऊल टाकल्यावर महाराज दहा पावलं तुमच्याकडे येतील. हा शब्द आहे माझा. आणि मला माहिती आहे नव्वद टक्के स्वामी भक्त या गोष्टीला ॲग्री होतील की नाही ताई, स्वामी सेवा करून चांगलंच झालं होणार, सगळ्यांचं चांगलं होणार, स्वामी आपले स्वामी सगळ्यांचं चांगलं करणार. फक्त तुम्ही होप नका सोडू आणि अजिबात खबरदार जर कोणी मरायच्या गोष्टी केल्या तर. हे तुम्हाला हे जे मी सांगते ना, हे सगळं करून झालेलं आहे माझं. आपण जीवाने जातो, लेकरं बाळं आपले आपले ना उघड्यावर पडतात. आणि मुळात तर हे मरणाचा विचार करणं फालतू गोष्टी आहे. आयुष्यात फेस करायला, आयुष्यात जे काही अडचण आली त्याचा सामना करायला शिका, त्यातून मार्ग काढायला शिका. आणि होणार, महाराज कुठल्या ना कुठल्या मार्गाने, कुठल्या ना कुठल्या रूपाने माझ्या भक्ताला मदत करायला येतीलच आणि त्यांना यावंच लागल, ते येतातच. फक्त एवढंच आहे की थोडीफार परीक्षा बघितली जाते, थोडेफार संकट येतातच आणि हे क्षणिक आहे. काही काही सुख असतं बघा, ते एकदम क्षणिक असतात, पण काही काही दुःख पण तेवढे असतात, ते क्षणिक असतात. त्यातून मार्ग मिळणार, त्याच्यातून आपण बाहेर पडणार. पण फक्त इतकं आहे की तुम्ही धीर नका सोडू, तुम्ही सेवा नका सोडू, बस, बाकी आयुष्यात काहीच नाही. किती दुःखाले तुम्हाला सांगते ना, अनुभव सांगायला खूप वेळा वाटतं, पण काही कारणांमुळे जमत नाही. जेव्हा त्यांचे अनुभव ऐकतो ना तेव्हा वाटतं की नाही बाबा. तर नका का नका काळजी करू. आणि मला एक सांगायचं आहे, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई म्हणजे सासरचे लोक काही त्रास देतात, नवरा पण माझ्या साईडने नाही आहे. तुम्हाला एक सांगू का, हे सत्य तुम्ही खऱ्या असाल तर आज न उद्या ती गोष्ट घडणार. सगळ्यांना बघा, ह्या सगळ्या गोष्टी घडायला खरंच टाइम लागतो. तुम्ही म्हणाल ना की आजच्या आज माझ्या नवऱ्याने माझं ऐकावं, तर हे शक्य नाहीये. योग्य वेळ आल्यावरती घडेल. आणि मला नाही वाटत जगाच्या पाठीवर कुठलाच नवरा कोणाचा ऐकतो. माझ्यावरनं सांगते, एखादी माझी चांगली गोष्ट असेल तर ते नक्कीच ऐकतील, पण माझ्या काही चुका असेल किंवा त्यांना नसेल पटलं तर ते माझं ऐकणार नाही. आणि मुळात कोणीतरी आपलं ऐकावं याचा आपण अट्टहास का करावा? तुम्ही जर खरे आहात, जर तुम्हाला स्वतःच्या हिताची का काळजी आहे, जर तुम्हाला, माझं पोरगा आज मला बोलूच देणार नाही इकडे, तर तुम्हाला जर स्वतःच्या हिताची काळजी आहे, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी आहे, तर आज ना उद्या ते जगासमोर येणार. ज्या गोष्टी घडायला वेळ लागणार आहे ना त्याचा अट्टहास करू नका की याने माझं ऐकावं आणि त्याने माझं ऐकावं. नाही, योग्य वेळ आल्यावर त्या घडतील. कदाचित ती योग्य वेळ निघून गेल्यावर त्या घडतील, माहिती नाही. पण तुम्ही खऱ्या आहात ना, स्वामी भक्ती खरी आहे ना, बस. बाकी जगाला सांगायची गरज नाही का मी किती खरी आहे किंवा मी किती चांगली आहे. तुम्ही कसेही वागा, लोक तुम्हाला नावच ठेवणार आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका, सगळं छान होणार. आपण सेवा करतो आहोत ना तर आपलं नक्की चांगलं होणार. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.